नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar. आयु स्वास्थ्य या विश्वजा आयुर्वेद क्लिनिक प्रणित चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आता नुकतीच दिवाळी झाली आहे आणि आवळे नवमी येते. तर आवळे नवमीचं महत्त्व असं की या दिवशी आवळ्याच्या झाडाची, आवळ्याची पूजा केली जाते, आवळ्याचं सेवन केलं जातं. आवळ्याच्या झाडाला विष्णू स्वरूप असं मानलेलं आहे, म्हणून त्या दिवशी त्याची पूजा करतात. तर या निमित्ताने आपण आवळ्याचे गुणधर्म बघूया. आवळ्याला संस्कृतमध्ये आमलकी असं म्हणतात आणि त्याचं लॅटिन नाव आहे एम्लिका ऑफिसिनॅलिस. अतिशय बहुगुणी आणि सगळ्यांच्या उपयोगाचा आणि सगळ्यांना परिचित असा आवळा आहे. त्याचा मोरावळा तर बऱ्याच जणांना माहिती आहे की पित्तशामक आहे, घरात त्याचा वापर केला जातो. तर ह्या आवळ्याचे अजून गुणधर्म काय आहेत? तर तो पचायला हलका आहे, थंड आहे, आम्लरस प्रधान आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पाच रस आहेत, कटुतिक्त कषाय, मधुर आणि आम्ल, लवण नाहीये. पण पाच रस असले तरी आंबटपणा त्याचा जास्त आहे, म्हणजे तो आम्लरस प्रधान आहे. तर तो मिठाबरोबर खाल्ला तर षड्रसात्मक आहार घेतल्याचे आपल्याला फायदे मिळतात. त्यामुळे आवळा जो आहे तो नेहमी सेवन करावा. तो पचनशक्ती वाढवणारा असल्या कारणाने ज्यांची पचनशक्ती मंदावलेली आहे त्यांनी जर आवळ्याचं सेवन केलं तर त्यांचं पचन सुधारतं. तो थोड्या जास्त प्रमाणात खाल्ला तर सारक आहे, म्हणजे मलशुद्धी करणारा आहे. ज्यांना मूत्रकृच्छ्राचे त्रास आहेत किंवा लघवीला मोकळी होत नाही अशांनी जर आवळ्याचं सेवन केलं थोड्या प्रमाणामध्ये तर त्यांची मूत्रप्रवृत्तीही साफ होते. प्रमेहामध्ये तो विशेषत्वाने वापरला जातो. मेहेशु धात्री निशे असं म्हटलेलं आहे. धात्री म्हणजे आवळा. तर प्रमेहामध्ये, मधुमेहामध्ये आवळ्याचा विशेष उपयोग आहे. त्याच्याने रक्तशर्करा नियंत्रित व्हायला मदत मिळते. आणि मुख्य म्हणजे मधुमेहामध्ये इतर धातूंचं बल जे आहे ते कमी होतं, तर आवळ्याच्या साहाय्याने आपण इतर धातूंचं बल जे आहे ते वाढवू शकतो आणि कफाचं प्रमाण पण कमी ठेवू शकतो. हा त्रिदोष शामक असला तरी विशेषत्वाने पित्तावर काम करतो, त्यामुळे आम्लपित्तामध्ये याचा भरपूर उपयोग केलेला आहे. मोरावळा तुम्हाला माहितीच आहे की सकाळच्या वेळेला एक आवळा म्हणजे मोरावळ्यातला एक आवळा जर घेतला तर पित्त कमी व्हायला मदत मिळते. शरद ऋतूमध्ये, शरद ऋतू संपत असताना आवळा यायला सुरुवात होते आणि त्या ऋतूमध्ये साचलेलं पित्त कमी करणारा असा हा आहे. मोरावळ्या व्यतिरिक्त त्याचे इतरही अनेक कल्प आहे. तुम्ही ते सरबत या स्वरूपात घेऊ शकतात. आवळा कॅन्डी आजकाल लहान मुलंही घेतात.
लोणचं करून तुम्ही त्याचं वापरू शकता, चटणी वापरू शकतात, आवळ्याची भाजी पण केली जाते. आणि जर रसायन कल्प म्हटले तर आमलकी रसायन आहे, च्यवनप्राश आहे. तो रक्तवाढीसाठीही उत्तम कार्य करतो. जर पोटामध्ये अल्सर झालेले असतील, विशेषतः आतड्यांचे, तर आवळ्याच्या साहाय्याने आतड्यांमधले अल्सर जे आहेत तेही भरून येतात. रक्तवाढीसाठी नुसता आवळाच नाही तर त्याच्याबरोबरीने इतर औषधं जर एकत्र करून दिली तर तो उत्तम रक्तवर्धक आहे. इतर धातूंचीही तो पुष्टी करतो. तो बल्य आणि रसायन आहे, त्यामुळे दमा असेल, टीबी म्हणजे यक्ष्मा झालेला असेल, खूप खोकला झालेला असेल आणि दौर्बल्य असेल तर अशा वेळेला च्यवनप्राशासारखा कल्प खूप उत्तम काम करतो. आणि आवळ्याबरोबर इतर औषधं जर एकत्र करून दिलीत तरीही त्याच्याने खोकला जो आहे तो चांगल्या पद्धतीने कमी येतो, म्हणजे तो कफशामक पण आहे. म्हणजे तो मधुर रसामुळे पित्तशामक, मधुर आणि आम्ल रसामुळे वातशामक आणि कटुतिक्त कषाय रस असल्या कारणाने तो कफशामक ठरतो. अशा पद्धतीने तो त्रिदोषांचंही शमन करतो. गर्भाशय शैथिल्य असेल तर आवळा चूर्ण हे वापरलं जातं. श्वेतस्राव असेल किंवा जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असेल तर स्त्रियांमध्येही होत असेल तर त्यावेळेला आवळा जो आहे तो वेगवेगळ्या स्वरूपात कल्पांमध्ये वापरता येतो. लहान मुलांना ज्या वेळेला भूक लागत नाही त्यावेळेला आवळकंठी दिली जाते, तर ते त्यांना ती खायला पण आवडते आणि त्यांचं पचन पण सुधारतं. बाह्यलेपनाने त्याचा पाला वापरला जातो किंवा आवळ्याचं चूर्णही वापरता येतं. विविध त्वचा विकारांमध्ये आवळ्याचं चूर्ण जे आहे ते लेपासाठी वापरलं जातं आणि पोटातही वापरलं जातं. दाह होत असेल, आग होत असेल तरी आवळ्याचं चूर्ण जे आहे त्याचा आपण लेप करू शकतो. अतिशय बहुगुणी असा हा आवळा आहे, त्याचे अनेक उपयोग आहेत. तुम्हाला तो कोणत्या स्वरूपात खायला आवडतो हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.